थांबा समोर.
tanaji mutkule करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. tanaji mutkule करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय.
जे तानाजीराव मुटकुळे यांनी जे बोललेले आमच्या उद्धव साहेबाबद्दल, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो. आणि shivsena आता काय शांत बसणार नाही. त्यांनी जे आक्षेपार्ह वक्तव्य केले त्याच्यासाठी आम्ही shivsena स्टाईलने त्यांच्यावरती आंदोलन तर चालूच ठेवू. आणि त्यांना म्हणजे हे असं हे बायांसारखं त्यांना शोभत नाही की म्हणजे त्यांच्यावरती टीका करणं, टिप्पणी करणं आणि असं हे बोलणं की म्हणजे काय केलं, काम काय केलं, हे काय केलं. त्यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये काय काम केलं, स्वतः म्हणजे त्यांच्या मतदारसंघातले लोक त्यांच्यावरती किती खुश आहेत हे ते त्यांनी अगोदर त्यांचं तपासावं. जर त्यांनी यावर आता हे जे आम्ही निवेदन दिलं आहे त्याच्यावरून पण त्यांनी जर माफी नाही मागितली तर आम्ही त्यांना त्यांच्या shivsena स्टाईलनं आम्ही त्यांना त्यांना आमचं shivsena स्टाईलने त्यांचं आंदोलन दाखवू आणि त्यांना पोस्टाने बांगड्या कुरिअर करू. एवढंच बोलते आणि थांबते.
भाजपदार tanaji mutkule यांनी उद्धवजी ठाकरे साहेबांबद्दल एकेरी शब्दात त्यांचा उल्लेख केलेला आहे. फार संतापजनक आणि निंदाजनक हा प्रकार आहे. शिवसैनिकांच्या निश्चितच भावना दुखावलेल्या आहेत. एका साध्या आमदारानं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याप्रती असं बोलावं हे कुठंतरी शोभणारं वर्तन नाही. एका मुख्यमंत्र्याबद्दल आणि एका आमदारानं असं बोलावं, कारण उद्धव साहेब हे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख राहिलेले आहेत, ठाकरे घराण्याचे वंशज आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे ते चिरंजीव आहेत आणि त्यांचा विरोधकसुद्धा त्यांना आदराने त्यांना आदराचं स्थान देतात. आणि tanaji mutkuleंनी त्यांच्याबद्दल असं एकी शब्दात बोलणं निश्चितच शिवसैनिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की tanaji mutkule यांनी जाहीर त्यांची माफी मागावी, दिलगिरी व्यक्त करावी, नाहीतर शिवसैनिकांच्या रोषाला त्यांना बळी पडावं लागेल आणि निश्चितच त्यांना याचे परिणाम भोगावे लागतील.
ठाकरे यांचा tanaji mutkule करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. tanaji mutkule करायचं काय? खाली मुंडकं वरी
थांबा समोर.
tanaji mutkule करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. tanaji mutkule करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय.
थांबा थांबा थांबा. अरे tanaji mutkuleचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
दुरी दुरी एक का?
tanaji mutkule
दुरी दुरी एक का?
tanaji mutkule.